लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगामार्फत तहसीलदार संगमनेर यांच्या नियोजनानुसार महसूल कर्मचारी संगमनेर तालुक्यातील गावागावात जाऊन मतदारांमध्ये EVM तसेच VVPATsच्या मशीनविषयी जनजागृती मोहीम राबवत आहेत. संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागातील प्रशिक्षण घेतलेले कर्मचारी हे प्रत्यक्षरित्या मतदारांमध्ये जाऊन EVM VVPATs मशीनद्वारे आपले मतदान कसे होईल याविषयी प्रात्यक्षिके देऊन मतदारांमध्ये जनजागृती करत आहेत. आज निमोण गणातील पिंपळे, नान्नज दुमाला, काकडवाडी आदींसह अनेक गावांमध्ये जाऊन महसूलच्या कर्मचाऱ्यांनी जनजागृती अभियान राबवले आहे. या प्रसंगी सदर मोहिमेचे जनजागृती अधिकारी धायतडक, मंडल अधिकारी अनिल आव्हाड, निमोण सदाच्या तलाठी जया पनाड, नान्नज दुमाला सदाच्या तलाठी नसरीन पठाण, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाणे, नान्नज दुमाला ग्रामपंचायतचे सरपंच नारायण पड, लिपिक कैलास गांडोळे, बबन घुगे, वायरमन संतोष शेळके, बबन कडनर, योगेश कडनर, विकास जोरवेकर, सुनील नेटके, कमल गायकवाड, प्रियंका घोलप, सुवर्णा जुरळे, दादा लाड, पत्रकार दत्तात्रय घोलप, अक्षय कडनर, ठका कडनर, श्रीराम चत्तर, मोकळबाबा यांसह नान्नज दुमाला ग्रामस्थ, महिला मतदार मोठ्या संख्येनं हजर होते. राबवलेल्या या मोहिमेबद्दल जनजागृती अधिकारी धायतडक यांनी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मुख्य निवडणूक आयोग, भारत सरकार यांच्या वतीने गावोगावी जाऊन EVM मशीनचे डेमॉन्स्ट्रेशन प्रात्यक्षिक प्रत्यक्ष पालकांना दाखवण्यासाठी ही मशीन आणलेली आहे. त्याला VVPAT असे म्हणतात आणि ही जे बॅलेट युनिट आहे, याच्यावर जे मतदान तुम्ही जे बटन दाबाल त्याची चिठ्ठी ह्या स्क्रीनवर दिसते आणि मतदाराला हे कळतं की त्यांनी जे मतदान दिलं आहे ते त्याच उमेदवाराला पडलेलं आहे. याकरता हा जनजागृती कार्यक्रम आपलं जे गाव आहे नानस दुमाला येथे सादर केलेला आहे आणि जे नागरिक आहे त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. Thank you.
तुमचं नाव?
Dhaytadak sir, government ITI Sangamner technical.